आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
आता आपण विचारलं की विषय काय, तर विषय कालचाच आहे, विषय उद्याचा आहे आणि विषय एकूणच सध्या राज्यामध्ये जी एक अस्वस्थता आहे तोच विषय आहे. आता मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेशी जे बोलत आहे आणि बोलणार आहे ते उद्याच्या बंदबद्दल आहे. काल मी स्पष्ट केलेलं आहे की उद्याचा बंद हा राजकीय कारणासाठी बंद नाही आहे. उद्याचा बंद हा विकृती विरुद्ध संस्कृती याकरता हा बंद आहे. अनेक जणांना असं वाटते, बहुतेक सगळ्याच महिलांना आणि पालकांना असं वाटते की आपली मुलगी शाळेमध्ये सुरक्षित राहील का. अनेक माता भगिनींना वाटते की अगदी कामाच्या ठिकाणी आपण जातो, मग ती कार्यालय असतील, रुग्णालय असतील, इथे आपण सुरक्षित राहू का. आणि त्याच एकूण एक अस्वस्थतेला वाचा फोडण्यासाठी उद्याचा बंद, जसं सरकार म्हणते की विरोधी पक्षांनी, होय आम्ही विरोधी आहोत, पण आम्ही विरोधी या विकृतीचे आहोत, त्याच्यामुळे उद्याचा बंद हा विकृतीच्या विरोधकांनी केलेला बंद आहे. परत एकदा सांगतो की विकृती विरुद्ध संस्कृती असा हा बंद उद्याचा असणार आहे. या बंदमध्ये जसं आजपर्यंत आम्ही बंद करत आलेलो आहोत, उद्याचा बंद हा महाविकास आघाडी आणि महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांतर्फेच नव्हे तर सर्व नागरिकांच्या वतीने आम्ही करतो. त्याच्यामुळे सगळे नागरिक याच्यात सहभागी होतील. जात पात, धर्म, भाषा, भेद, राजकीय पक्ष या सगळ्या कक्षा ओलांडून सगळ्यांनी त्याच्यात सहभागी व्हावं ही माझी सर्वांना आग्रहाची एक मी विनंतीच म्हणेन, कारण हा शेवटी सामाजिक प्रश्न आहे. आणि या बंदमध्ये आजपर्यंत जसे बंद झालेले आहेत त्याच तसेच बंद तसंच उद्याचा जो बंद आहे हा बंद राहील. कडकडीत बंद असायला पाहिजे. मात्र त्या बंदमध्ये अत्यावश्यक सेवा ज्या आहेत, जसं रुग्णवाहिका सेवा आहेत, वृत्तपत्र आहेत, फायर ब्रिगेड आहेत आणि ज्या ज्या काही अत्यावश्यक सेवा आहेत त्या चालू राहतील. एकूण जर का आपण पाहिलं तर सणासुदीचे दिवस आहेत, गणपती बाप्पा येत आहेत, दहीहंडीची प्रॅक्टिस सुरू आहे आणि हा सगळा विचार केल्यानंतर उद्याचा बंद हा दुपारी दोन वाजेपर्यंत सगळ्यांनी पाळावा अशी माझी विनंती आहे. कारण अनेकांना उत्सव पण करायचे आहेत, उत्साह पण आहे, पण त्याच्यामध्ये अगदी उत्सवात सुद्धा आपल्या मुलीबाळी सुरक्षित राहतील की नाही हा सुद्धा प्रश्न त्यांच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे.
सरकारला काही म्हणू देत, मी जनतेच्या वतीने बोलतोय आणि जनतेला सुद्धा आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. केवळ जनतेचं मत हे लोकसभेमध्ये किंवा निवडणुकीमध्ये विधानसभेच्या पालिकेच्या वेळेलाच व्यक्त करता येतं असं नाही, तर मधल्या काळामध्ये सुद्धा जनतेने मत व्यक्त करायला पाहिजे. आणि परत एकदा सांगतो की जर काही यंत्रणा वेळेमध्ये हलली असती तर हा उद्रेक झाला नसता. ज्यांना ज्यांना म्हणायचंय की हे सगळं आंदोलन हे राजकारण्यांनी प्रेरित आहे, हे उत्स्फूर्त नव्हतं, मग उच्च न्यायालयाने याची स्वतःहून जी दखल घेतलेली आहे ती सुद्धा काय राजकारण्याने प्रेरित घेतलेली आहे का? काल उच्च न्यायालयाने आपल्या राज्य सरकारला थोबडवलेलं आहे, हे थोबडवणं सुद्धा हे राजकारणाने प्रेरित झाले म्हणून उच्च न्यायालयाने केलंय का? जर उच्च न्यायालय स्वतःहून याची दखल घेत असेल आणि मी असं म्हणेन उत्स्फूर्तपणाने सरकारला विचारत असेल तर जनतेला सुद्धा तो अधिकार आहे आणि जनतेचं न्यायालय हे वेगळं आहे. ज्या वेळेला सगळे रस्ते बंद होतात तेव्हा जनतेच्या न्यायालयाचा दरवाजा उघडतो आणि तो तसा आता दरवाजा थोडा हलायला लागलेला आहे, तो उघडून नये म्हणून या यंत्रणांनी आपापली जबाबदारी व्यवस्थितपणाने पार पाडली पाहिजे आणि ती पाडली जात नाही ह्याची जाणीव करून देण्यासाठी उद्याचा हा बंद आहे. आणि परत एकदा सांगतो की उद्याचा बंद याचं यश अपयश हे राजकारणामध्ये मोजायचं कारण नाहीये. उद्याचा बंद हा विकृती विरुद्ध संस्कृती असा आहे, त्याच्यामुळे बंदचं यश अपयश हे संस्कृतीचं आणि विकृतीचं राहणार आहे. जे आपल्या राज्यातले सगळे सुजाण आणि सुसंस्कृत नागरिक नागरिक आहेत त्या सगळ्यांना मी सांगतोय की उद्या दुपारी दोन वाजेपर्यंत सगळ्यांनी हा बंद कडकडीत पाळून आम्ही तुमच्या कारभारावरती आणि आमच्या एकूणच माता भगिनींच्या भवितव्याबद्दल चिंता व्यक्त करत आहोत हे सरकारला दाखवलं पाहिजे. बातम्या तर रोज येत आहेत. काल आपल्याला भेटून आपण भेटून गेल्यानंतर मला बदलापूरची लोक येऊन गेली, भेटून गेली आणि तिथली परिस्थिती आज देखील भयानक आहे. आज सुद्धा वृत्तपत्रात बातमी आली ती लोकसत्तामध्ये, मी मुद्दामून नाव घेऊन सांगतो, म्हणजे लोकसत्ता द्या की तिथल्या शाळेच्या मुख्याध्यापिकांनी असा प्रश्न केलाय की या जखमा सायकल चालवल्याने झाल्या असतील. म्हणजे हे किती निर्दयीपणा करायचा, किती निर्डावलेपणा करायचा. त्याच्यानंतर पोलिसांना जबाबदारीचा विसर, हे बदलापूर अत्याचार प्रकरणाच्या हाताळणीवर उच्च न्यायालयाचे ताशेरे आहे. मी उच्च न्यायालयाला पण विनंती करतो की ही ही जी बाब आहे ही फक्त एका घटनेपुरती मर्यादित नाहीये, रोज घटना घडतायत. अगदी इकडे मी वाचून दाखवतो, तेरा ऑगस्टला शाळेतील बदलापूरची घटना घडलेली आहे, दुष्कृत्य घडलेलं आहे. पंधरा ऑगस्टला पुण्याला झालेलं आहे, वीस ऑगस्टला अकोल्याला झालेलं आहे, वीस ऑगस्टला मुंबईला झालेलं आहे, वीस ऑगस्टला लातूरला झालेलं आहे, एकवीस ऑगस्टला नाशिकला झाले, एकवीस ऑगस्ट परत मुंबई, एकवीस ऑगस्ट पुणे, बावीस ऑगस्ट कोल्हापूर आणि बावीस ऑगस्टला नागपूर.
हे मला सरकारला मुद्दामून हा आरसा म्हणा किंवा वस्तुस्थिती दाखवायची आहे की एवढं सगळं चालू असताना आपण अत्यंत निर्ढावलेपणाने लाडकी बहीण ह्या योजनेच्या आम्ही विरोधात नाही, पण आपण बहिणीची किंमत केवळ पैशामध्ये करत असाल तर कृपा करून त्या बहिणीच्या नात्याला कलंक लावू नका. बहिणीचं पहिलं रक्षण करा आणि त्याच्यानंतर मग बहिणीला सुद्धा वाटलं पाहिजे की आहे माझा भाऊ सुद्धा माझं रक्षण करताय. शेवटी महिलेला तिच्या रक्षणाखेरीज दुसरं काही महत्वाचं नसतं आणि ते रक्षण म्हणजे सुरक्षित बहीण हे फार महत्वाचं आहे. तर या सगळ्या घटना चाललेल्या आहेत, बाकीच्या घटना किती सांगायच्या आणि या सगळ्या बातम्या आहेत त्या वाचून अक्षरशः संतापाचा कडेलोट होतोय, संतापाचा कडेलोट होतोय. म्हणजे काल जे बदलापूरचे नागरिक आले होते त्यांनी जे सांगितलं की तिथे आजही अटका सुरू आहे. परवा आपल्याच माध्यमातून बघितलं की कसं त्यांना दोरखंड्याच्या विळख्यातून एखाद्या दरोडेखोरांच्या टोळीला आणावं तसं बदलापूरच्या त्या दुष्कृत्याच्या विरुद्ध उत्स्फूर्तपणाने बदलापूरचे नागरिक उतरले होते. त्यांना अगदी दोरखंड्याच्या म्हणजे कोणी पळून जाता कामा नये, या पोलिसांना पहिला अटका झाल्या पाहिजेत. आणि माझं तर माझी मागणी आहे, त्याच्याबद्दल या उद्याच्या बंदनंतर आम्ही पुढाकार घेणार की या सगळ्या आंदोलकांवरचे गुन्हे हे तत्काळ मागे घेतले गेलेच पाहिजेत, ही आमची आग्रही मागणी आहे आणि नाहीतर आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागेल. पण उद्याचा बंद हा राज्यातील तमाम जनतेला मी परत विनंती करतो की आपल्या घरापर्यंत ही विकृती येऊ नये म्हणून वेळेत जागे व्हा आणि उंबरठ्या उंबरठ्यापर्यंत आलेले संकट त्याचा मुकाबला करायला आम्ही सगळे एक आहोत. त्या एकजुटीचं प्रदर्शन किंवा दर्शन, एक विराट दर्शन हे उद्या घडलं पाहिजे. बाकी तुमच्या मनात काही प्रश्न असतील ते विचारा, त्याच्याबद्दल मी बोलेन.
सर, उद्या उद्या लोकल आणि बस सेवा सुद्धा बंद ठेवली जाणार आहे का?
हो, बंद ठेवायला पाहिजेत, कारण उद्याचा बंद हा कोणत्याही राजकीय हेतूने प्रेरित नाही, हा जनतेच्या प्रत्येकाच्या मनातला, हृदयातला आणि घरातला प्रश्न आहे.